मंडळी नमस्कार. फलटणचं आज भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये तसं बघितलं तर दूधेबावी एक बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध असं गाव आहे, फलटण तालुक्यातच जवळचं गाव आहे आणि त्याच गावचा शंभू अनेक मैदानं गाजवलेत. आता माझ्यामध्ये दुसरा असेल ना, अनेक मैदानं गाजवलेत, अनेक फायनल आहेत आणि आपल्या बरोबर मालक आहेत.
दुसरा झाला आता.
बैलाविषयी आपण थोडस जाणून घेणार आहोत की आता दुसऱ्या वयात आतापर्यंत किती फायनल झाली का किंवा काय?
आतापर्यंत 6 फायनल झाले ते, पण आम्हाला बैल काय अजून पुरला नाही.
हा, आता कुठल्या कुठल्या तरी फायनल मध्ये राहिला?
फायनल म्हणजे गुरसाळ्याला राहिलो आम्ही, खरसुंडीला राहिलो, परत चौधरवाडीला राहिलो, लांब लांब पळायला गेलेलो आम्ही, फार घरणिकीपर्यंत गेलेलो या.
हा हा, चांगलं लांब लांब पळायला गेलेला आहे म्हणजे होय. हा. की कोण पळतोय पण अजून म्हणावं असं व्हायना.
पायऱ्या म्हणजे व्यवस्थित म्हणजे व्हायना ते, मनावा असं व्हायना ते या.
घरच्या गाईचं का?
घरच्या गायचा कोंड आहे, 9 महिन्याचा असल्यापासून आपण पळतोय.
होय.
हा, कडने दोन्ही साईडने कुठं आला तरी पब्लिकला ह्याला दमणे नाही काय नाही, दोन्ही खांदी स्पीड.
हा. दोन्ही खांदी पळतो.
आजपर्यंत म्हणजे त्या पटीत बैलच आम्हाला भेटला नाही त्याला,
बैल मिळाला की कंटिन्यू गुलालात राहील.
कंटिन्यू गुलालात राहील गाडी.
आदत मध्ये पळाय किंवा ओपन दुशात पळाय कसं?
आम्ही आता इथून पाठीमाग आदत मध्येच पळालो आणि आता 2 मैदानात दात लावल्यानंतर केले ओपनची, त्यात 2 नंबरला दोन्ही म्हणा फायनल 2 नंबरचे घेतले ते.
हा. तसं आता पळतोय म्हटल्यानंतर न बऱ्यापैकी तुम्हाला बी पायऱ्या येत असतील.
पायऱ्या येतातच की, पण मग पायऱ्या म्हणलं की द्या असं द्या तसं होतं विषय.
हा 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 हा. पण आता बघा तुमचा खोंड पळतोय, 6 फायनल घेणं बी एवढ्या कमी वयात म्हणजे जोक नाही, कारण आता बैल भरपूर झालेले.
हा हो, भरपूर झाले ते.
एवढा पळतोय म्हटल्यानंतर हळूहळू त्याच्या नावात तो उजेडात येतोय.
हो, नाही नाही, उजेडात वायदी घालून नाही आणला.
का असं तुम्ही वायदी घालून नाही ना उजेडात? हा,
हा असं त्याच्या अंगच्या हिमतीवरच स्वतः ताकदीवर पळाय त्याचा.
स्वतःच्या ताकदीवर. हा मित्रांनो बघा, दुधेबावीचा शंभू आहे आणि बैलाचं बैल बघा, बैल तसा अटकाच आहे, आताशी दुसऱ्या वयात आहे, परंतु 6 फायनल झाल्यात. चारी बाजूने तुम्ही बैल बघू शकताय आणि अनेक मैदान बैलाचं फाउंडेशन, बैल दिसायला साधा असला मित्रांनो तरी पण त्याचं फाउंडेशन वरती बैल पळला जातो. बैलाची शरीरयष्टी चांगली, मालकाने ठेवण चांगली ठेवलेली, असा शंभू. आणि नक्की हा बैल चांगला पळतो. कोणाला पायऱ्यासाठी तुम्ही नक्की या बैलाला पायरा देऊ शकता आणि पळवू शकताय फायनल मध्ये.
आणि असं काय नाही की आम्हाला कुठनं कसं तास आला तरी आम्ही काय म्हणजे भ्यायची गरज नाही, काय नाही, पब्लिक नाही, दोन्ही साईड पब्लिक चारही खाली झालं ते कुठनं बी होऊ द्या.
पब्लिकचा विचार चारही खांदी झालं म्हणायचं, कुठलं बी येऊ द्या, फक्त पळणारा बैल पाहिजे,
आम्हाला असं नाही की पळणारा बैल पाहिजे फक्त आम्हाला, आतून असू द्या बाहेर असू द्या, बेने हा विषयच नाही काय.
बिन बिन अशी काय भानगड.
9 महिन्यात असल्यापासून तो आम्ही पब्लिकने आणलेला आहे.
मित्रांनो याचबरोबर अजून दुधेबावीची दुसरी पण बैल आहेत, आपण ते सुद्धा बाबा पलीकडे उभं राहिले, त्यांचे सुद्धा चार शब्द मुलाखत घेऊया. धन्यवाद. मित्रांनो ही सुद्धा दुधेबावीचीच बैल आहे ती. बैलाचं रूप बघा, शरीर बघा.